नीलम गोऱ्हेंनी सभागृहातच भाजपच्या मंत्र्याला सुनावले खडेबोल, दिव्यांग मंत्रालयाची लक्षवेधी. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज सभागृहात मंत्री अतुल सावे यांना खडेबोल सुनावले. दिव्यांग मंत्रालयाच्या उभारणीसंदर्भात सादर केलेल्या लक्षवेधी सूचनेवर चर्चा होत असताना संबंधित विषयाची पूर्ण माहिती नसल्याने मंत्री सावे यांनी सभागृहातच अहवाल मागवतो असं सांगितलं. यावर उपसभापती गोऱ्हे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. आज विधान परिषदेच्या सभागृहात दिव्यांग मंत्रालय उभारणी संदर्भात लक्षवेधी लावण्यात आली होती. लक्षवेधी संदर्भात मंत्री अतुल सावे यांच्याकडे माहिती होती, त्यामुळे त्या लक्षवेधीबद्दल अर्धवट माहिती आणि अहवाल उपलब्ध नसल्याने अतुल सावे यांनी तात्काळ अहवाल मागवतो असं सभागृहात म्हटलं. यानंतर नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे की सभागृहामध्ये वारंवार सगळ्या सदस्यांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. अठरा जुलैपर्यंत अहवाल मागवतो असं तुम्ही म्हटलं, परंतु मला हे कळलं नाही की अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कोणी अहवाल मागवतात का? तुम्ही जर दहा जुलैला अहवाल मागवला असता तर तुम्हाला त्यात काही कमी आहे हे बघून पुढची कार्यवाही करता आली असती. त्यामुळे तो अहवाल बघा आणि दहा ऑगस्टच्या आत तुमच्याच आश्वासनांची परिपूर्तता करा, असे खडे बोल त्यांनी मंत्री अतुल सावेंना सुनावले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.